नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बघणार आहोत घरच्या घरी शंभर रुपये साडीची किंमत पाचशे रुपये करायची. ही लेस आहे मी घरीच बनवलेली आहे, ही वेल्वेटच्या कपड्याची लेस या साडीसाठी. आणि तुम्ही अशा साध्या सिंपल साड्या आणून अशा प्रकारे लेस लावू शकता. आता ही एक माझ्याकडे दुसरी साडी आहे, ही पण शंभर रुपयाची साडी आहे आणि ही जी लेस आहे ना ही मी विकत आणलेली आहे मार्केटमधून. तर तुम्ही ह्या साडीला, ही शंभर रुपयाची साडी आहे आणि हिला ही लेस विकत आणलेली लावून त्या साडीची किंमत तुम्ही पाचशे रुपये ठरवू शकता. आणि खूप सुंदर अशी लेस दिसते त्याला लावल्यावर, खूप छान अशी वाटते. शक्यतो कधी पण असंच होतं की आपल्याला साडी आवडते तर लेस आवडत नाही, लेस आवडली तर साडी आवडत नाही. त्यासाठी मी तर शक्यतो अशाच घरी तयार करते साड्या लेस लावून. चला मग आपण ह्या साडीला लेस लावूया. तुम्हाला मी लावून दाखवते कशी लावायची ते. आणि खूप सोपी पद्धत आहे साडीला लेस लावणे. तुम्ही बरोबर पदराकडून एक मीटर एक मीटरच्या हिशोबाने आधी त्याला मोजून घ्या नेसत्या पदराकडून आणि कोपऱ्यामध्ये असं फोल्ड करायचं आहे आपल्याला. हे बघा, अशी तुम्ही आधी लेस जोडून घ्या साडीला, तुम्हाला कुठपर्यंत लावायची ते नेसत्या पदराकडून आधी, आणि मग ही खालच्या साईडला अशी जोडून घ्या. नंतर मग शिलाई मशनी ना टिप मारायला तुम्हाला सोपं जातं मग. आणि बघा असे सुंदर असे टिप मारून घ्या तुम्ही व्यवस्थित. खालच्या साईडने टिप मारायची आधी, खालच्या साईडने टिप मारली का मग साडीला चून पडत नाही किंवा झोळ पण पडत नाही. आपण ही लेस आधी पदराच्या साईडने लावलेली आहे. आता पदराच्या कोपऱ्यावर असा पदर दुमडून घ्यायचा साईडने, तुम्हाला टिप पिको मारायची गरज नाही तिथं. आणि लेसचा असा फोल्ड करून घ्यायचा त्या कोपऱ्यावर, मग ती सरळच राहते तशी, त्याला घुमता पडत नाही अजिबात. मग तुम्ही अशा प्रकारे लेस लावा ह्या कोपऱ्यामध्ये. लेस कोपऱ्यामध्ये फोल्ड करून लावली ना अशी दुमडून तर साडीला अजिबात झोळ पडत नाही, एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये लेस लागती. तिथं अशी लेस दुमडवा तुम्ही आणि मग साईडने टिप मारून घ्या.
दुसऱ्या कोपऱ्यात पण आज तसंच करून घ्या. साडीच्या व्यवस्थित अशी टीप मारून घ्या त्याला. हे बघा किती सुंदर अशी एकदम थाट प्रकारे आपली लेस लावून झालेली आहे. अशा प्रकारे लेस लावून घ्यायची तुम्ही. घरच्या घरी शंभर रुपयाच्या साडीची किंमत तुम्ही पाचशे रुपये ठरवू शकता. तुम सा लेस तुम्ही तुमच्या हिशोबाने आणू शकता. तुम्हाला किती काय मीटरची लेस आणायची काय नाही, दहा वीस तीस रुपयापासून असते ती लेस. तुम्ही शंभर दोनशे रुपयाची लेस आणून शंभर रुपयाच्या साडीला लावू शकता. जास्तीत जास्त सगळा खर्च दोनशे तीनशे येतो. आणि आपण आपल्या घरी साधी शिलाई मशीन तर सगळ्याच्याच घरी आहे. ज्यावेळेस आपल्याला काही थोडंफार काम नसेल त्या टायमाला आपण आपल्या मनपसंती साडी बनवू शकतो अशी. आणि मी तर अशा साड्या गिऱ्हाईकाला पण भरपूर बनवून दिलेल्या आहे. शंभर रुपयाची साडी त्यांना पाचशे सहाशे रुपयाची बनवून दिलेली आहे मी. आणि ही तर झाली मार्केटची विकतची लेस. तुम्ही वेलवेटच्या कपड्याची लेस घरी पण तयार करू शकता. दोन मीटरच्या कपड्यानी आणून असे एक एक दीड दीड मीटरची पट्टी काढून घ्यायची, त्याला जॉईंट करून घ्यायचा. आपली साडेसात मीटरची साडी असते, आपल्याला खालच्या साईडनी आणि पदराच्या साईडने थोडी जास्त लागते ना, तर खालून साडेसहा आणि वरतून दीड मीटर अशी लेस आपण तयार करून घेऊ शकतो त्या वेलवेटच्या कपड्याची. आणि खूप छान लेस अशी तयार होऊन जाते. तुम्ही घरच्या घरी अशी लेस लावू शकता साड्यांना, खूप छान पण दिसते. शक्यतो साडीच्या मॅचिंगवरच लेस लावायची, मग आणखीन छान दिसते ती. आता शेवट या असं फोल्ड करून घ्यायचा लेसला आपण, त्याचे दोरे निघत नाही मग. बघा किती सुंदर अशी लेस लावून झालेली आहे, एकदम थाटमध्ये आणि फिनिशिंगमध्ये पण. अशा प्रकारे तुम्ही लेस लावू शकता. मग आता आपण वरची टीप मारून घेऊ त्याच्या साईडने तशी.
त्याची शेवटचा फोल्डची टिप मारून घ्यायची आधी व्यवस्थित, मग अशी सरळ मारून घ्यायची आहे. जास्तीत जास्त या कोपऱ्यावरच्या टिपेला जास्त लक्ष द्यायचं, जेणेकरून आपल्याला तिथं साडीला झोळ पडणार नाहीये. व्यवस्थित असं फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे त्या लेसला. तिथं अजिबात ओढाताड करायची नाहीये, जशी असेल तशीच टिप मारून घ्यायची. आपण लेस किंवा साडी जर ओढली तर तिथं झोळ पडतो, तिथं झोळ नाही पडू द्यायचा. अशी व्यवस्थित टिप मारून घ्यायची त्याला. दुसऱ्या कोपऱ्यावर पण तशीच टिप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. बरोबर अशी टिप मारून झाली का आपली, त्याला थोडंसं झोळ न पडून देण्यासाठी व्यवस्थित साडी खालून आणि साईडने थोडीशी टाईट ओढून धरायची आहे, त्याला झोळ नाही पडून द्यायसाठी. आणि व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची. खूप सुंदर साडी दिसते ही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. शंभर रुपये साडीची किंमत आज आपण पाचशे रुपये घरच्या घरी बनवलेली आहे.
तुम्हाला हवी तशी साडी तुम्ही बनवू शकता घरच्या घरी. तुमच्या आवडीनुसार साडी आणि लेस आणून टीप मारू शकता त्याला आणि खूप छान बनून जाते ती. शेवटची फोल्डिंग मारून घ्यायची आपल्याला. बघा, अशी सुंदर अशी साडी तयार झालेली आहे. कुठंही झोळ न पडता एकदम फिनिशिंगमध्ये साडीची लेस लावून झालेली आहे. दिसते पण खूप सुंदर. बघ किती छान वाटते. आणि लेस लावलेल्या साडीला फॉल लावायची पण गरज पडत नाही. पिको फॉल करायची गरज पडत नाही तिला. असे सुंदर असे ही बघा, मी आणखीन एक साडीला टिप मारली होती ती. ही ही लेस मी घरी तयार केलेली आहे वेल्वेटचा कपडा आणून. असे सुंदर घरी पण करू शकता तुम्ही. आणि त्या साडीला पिको न मारता अशी टीप मारू शकता तुम्ही, म्हणजे पिको फॉलची पण गरज पडत नाही तुम्हाला. तुम्ही घरच्या घरीच करू शकता. शक्यतो फॉलच्या मशनी सगळ्याच्या घरी नसत्यात, पिकोच्या मशनी सगळ्याच्या घरी नसतात, त्याच्यामुळे साध्या सिंपल मशनीवरच तुम्ही अशी टीप मारू शकता त्याला बारीक. तुमचे पिको फॉलचे पण पन्नास रुपये वाचू शकते. लेस लावलेल्या साडीला फॉल लावायची गरज पडत नाही. आणि राहिलेली ही एक साईडच असती, पदराच्या साईडना तर लेस लावून झाली का मग त्याला गरज पडत नाही पिकोची. आणि ह्या एका साईडने टीप मारून घ्यायची. हे बघा, सुंदर अशी साडी तयार झाली लेस लावून पण आणि पिको फॉल घरच्या घरीच तयार करून झालेली आहे. बघा कशी वाटली.
बघा कशी सुंदर अशी साडी तयार झालेली आहे आपली. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा.